नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळालं की केबिन बाहेरून लॉक असते आणि कला बाहेर जाण्यासाठी सर्वांना हाका मारत असते, आवाज देत असते, परंतु कोणीही तिला रिस्पॉन्ड करत नाही. जे एम्प्लॉई असतात ते तिला बघून निघून जातात. त्यानंतर अद्वैत तिला म्हणतो, तू कोणालाही कितीही आवाज दे, कोणीही येणार नाही, कारण ही जी रूम आहे केबिनची ती नॉईज फ्री आहे, त्यामुळे बाहेरचा आवाज आतमध्ये येणार नाही आणि आतला आवाज बाहेर जाणार नाही, त्यामुळे काही उपयोग होणार नाही, असं तो रिलॅक्समध्ये तिला म्हणतो. ती म्हणते, अच्छा म्हणजे ही रूम नॉईज फ्री आहे, बरं झालं तू मला सांगितलं, परंतु बुलेट प्रूफ तर नाही आहे ना, असं ती म्हणते. त्यामुळे त्याच्या चेहऱ्यावरती प्रश्नचिन्ह असतं, काय करणार आहे ही मुलगी, वेडी नाही, वेडी वेडी झाली का काय, असं तो तिला म्हणतो. ती म्हणते, हो अशा क्रिएटिव्ह आयडियाज माझ्या डोक्यामध्ये येऊ शकतात, कारण मी खूप क्रिएटिव्ह माणूस आहे, असं म्हणून ती केबिनचा जो काही खिडकी असते ती फोडण्याच्या नादामध्ये ऑफिसमधील जो काही फ्लावर पॉट वगैरे असतो तो घेऊन फोडू लागते. अद्वैत तिच्या मागे मागे येतो आणि तिला म्हणतो, अगं काय वेडी वेडी झालीस का काय, प्लीज फोडू नकोस तू, असं म्हणून तो तिला अडवण्याचा प्रयत्न करत असतो. तो तो कला आपल्याला पाहायला भेटते की जे हाताला लागेल ती वस्तू, ऑफिसमधले फ्लावर पार्ट म्हणा, ज्या काही इम्पोर्टेड वस्तू असतात त्या देखील घेऊन ती फोडू लागते. अद्वैत म्हणतो, अगं वेडीबेडी झालीस की काय, ते मी ऑस्ट्रेलियावरून आणलेलं आहे, एक फ्लावर पॉट असतो, त्याने ती फोडण्याचा प्रयत्न करते आणि अद्वैत तिने ज्या काही वस्तू फोडायला घेत असते त्या घाईघाईने ठेवत असतो आणि दोघांची केमिस्ट्री आपल्याला खूप छान अशी पाहायला भेटते. कला अगदी तिला भानच नसतं, बाहेर पडण्यासाठी ती अक्षरशः टूलसुद्धा उचलते. इतक्यात त्याला फोन येतो आणि तो म्हणतो, प्लीज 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 हां, जस्ट टाईम प्लीज, मला फोन येतो आहे, म्हणजे आता तू थांब, नंतर आपण खेळूयात. इन शॉर्ट त्याला असं म्हणायचं असतं. खूपच धमाल या दोघांनी आजच्या एपिसोडमध्ये केलेली आहे. त्यानंतर त्याला फोन येतो आणि तिकडून ते म्हणतात की आपल्या जे प्रोजेक्ट आहे ना त्यावरती वन ग्रॅमचं जे डिझायनिंगचं काम आहे तो प्रोजेक्ट तुम्हाला दिलेला आहे, तर त्या संदर्भात त्याला मेल आलेला असतो आणि तो म्हणतो, हो हो सर, मी मेल पाठवलेला आहे, तुम्ही एकदा चेक करून घ्या आणि जर का आपलं प्रॉफिट रेशो डिस्कस झाला त्यानंतर मी या प्रोजेक्टवरती नक्कीच काम करू शकेल, कारण वन ग्रॅमचं जे काही डिझायनिंग असतं ते कलाचंच असतं. हे पाहून त्याला खूप आनंद होतो आणि कलाला बाहेर फक्त जायचं असतं. ती म्हणते, अरे झाले का, कारण त्याने तिला टाईम प्लीज सांगितलेलं असतं आणि ती पुन्हा तिथे असणारा स्टूल उचलते आणि फ्रेमवरती मारू लागते, खिडकीच्या फ्रेमवरती. अद्वैत म्हणतो, अगं थांब ना जरा, माझा इम्पॉर्टंट कॉल चालू आहे ना, त्यानंतर मी तुला बोलतो. त्यानंतर अद्वैतला जे काही त्या प्रोजेक्टबद्दल असतं त्या सर्व काही गुड इन्फॉर्मेशन त्याला मिळालेले असतात आणि तो खूप आनंदी असा आपल्याला पाहायला भेटला. अद्वैत फोन झाल्यानंतर कला स्टूलवरती बसलेली असते आणि म्हणते, हे बघ मला ना असं म्हणायचं आहे. इतक्यात अद्वैत म्हणतो, हो हो बाई, या प्रोजेक्टमधील जे काही तुझे प्रॉफिट शेअर आहे ते मी तुला देणारच आहे. ॲक्च्युली कला प्रश्नचिन्ह असतं, अरे मी प्रॉफिट शेअरबद्दल बोललेलीच नाही आहे असं ती म्हणते. मी तुला काय म्हणते असं ती म्हणणार. इतक्यात अद्वैत तिला म्हणतो, हे बघ आम्ही चांदेकर आहोत ना, कोणाकडूनही फुकट काम करून आम्ही घेत नाहू घेत नाही आहोत आणि जे तू काम केलेलं आहे ना त्याचा तुला प्रॉफिट पर्सेंट अगदी योग्य त्या दरामध्ये तुला मिळणार, त्याबद्दल तू काळजीच करू नको असं अद्वैतने तिला सांगितलेलं असतं. त्यानंतर कला म्हणते, हे बघ त्या प्रॉफिट पर्सेंटेज आणि वन ग्रॅमबद्दल मी तुला बोललेलीच नाही आहे, मला इथून बाहेर जायचं आहे, तू हे सगळी नाटकं करतो आहेस ते मला माहिती आहे की वन ग्रॅमचं प्रोजेक्ट आणि हे ते, तू केबिन का बंद करून ठेवलंस असं ती त्याला जा विचारत असते. अद्वैत म्हणतो मी नाही केलं. शेवटी ती प्रयत्न करत असते, पुन्हा एकदा स्टूल उचलते आणि स्टूल उचलून ती त्या विंडोवरती मारू लागते, कारण की एनी how तिला इथून बाहेर पडायचं असतं. बिचारा अद्वैत तिला सांभाळत असतो, अगं थांब ना खरे, कशाला उगी इम्पोर्टेड वस्तू माझ्या फोडतेस, खूप खराब करते आहेस. त्यानंतर कला म्हणते, तू जर आत्ता इथून बाहेर नाही काढलं तर मी सगळ्या वस्तू फोडून टाकेन असं धमकी तिने दिलेली असते. त्यामुळे अद्वैत देखील घाबरलेला असतो. अद्वैत म्हणतो, ठीक आहे ठीक आहे सांगतो मी असं म्हणत तो जस्ट त्याच्या साईन लँग्वेजमध्ये सदाला सांगतो आणि सदा तिथे दोन मिनटातच येऊन त्यांची जी केबिन असते ती तो उघडून निघून जातो. त्यानंतर कलाला समजतं की अरे वा अच्छा, म्हणजे या दोघांचं हे प्लॅनिंग होतं तर, आणि जोपर्यंत मी एम्प्लॉईला हाक मारत होते ते देखील आवाज देत नव्हते, म्हणजे त्यामागे सर्व सूत्रधार हाच होता हे तिला समजलेलं असतं आणि ती त्याच्यावरती ओरडू लागते. ती म्हणते, हे ऑफिस तुझं, केबिन तुझं, ठीक आहे, माझ्यासारख्या साध्या एम्प्लॉईसाठी एवढं करण्याची गरज नव्हती. त्यानंतर ती असं त्याला बोलू लागते आणि अद्वैत हा तिच्या तोंडावरती हात ठेवतो, कारण की सदा आता केबिन उघडायला आलेला असतो आणि या दोघांना अशा अवस्थेत पाहिलं तर खूप मोठी मिसअंडरस्टँडिंग होईल. त्यामुळे तो म्हणतो, अगं तू जरा शांत बस ना, ओरडू नको असं म्हणून तिच्या तोंडावरती हात ठेवतो. तर नेमकं इतक्यात सदा आलेला असतो आणि सदा तिथे आल्यानंतर ती केबिनचे रूम उघडताना तो म्हणतो की झालं का सर तुमचं, म्हणजे तो असं इंटेन्शन दाखवतो की हां ऑलरेडी मला सगळं माहिती होतं, हे सगळं होणार आहे. यानंतर तर कलाला खूपच मोठा शॉक बसतो आणि म्हणतो, अद्वैत चांदेकर असं म्हणून ती त्याच्यावरती ओरडू लागते आणि हे बघ आता तर मी तुझ्या रूममध्ये केबिनमध्ये कधीच येणार नाही असं म्हणून ती तिच्या डेस्कवरती जाऊन काम करू लागलेली असते. आणि अद्वैत बिचाऱ्याने तिला भेटण्यासाठी केलेले सर्व प्रयत्न फेल गेलेले असतात आणि तो मनात म्हणतो, किती आगाऊ आहे ही मुलगी, अगदी निगरगट्ट आहे, इतकं समजावण्याचा प्रयत्न केला तरी माझ्यासमोर बसून डिझाईन करत नाही आहे. त्यानंतर तो देखील काम करत बसलेला असतो आणि थोड्या वेळामध्ये त्याला फोन येतो.
आणि तिकडून ते म्हणतात की प्रोजेक्टसाठी जे मेल आहे ते तुम्ही केलं का प्लीज. त्यानंतर अद्वैत म्हणतो हो मी केलेलं आहे. त्यानंतर सॉफ्टवेअर अपडेटसाठी सांगितलं होतं ते केलं का असं तो विचारतो. त्यानंतर तिकडून इन्फॉर्मेशन भेटते, जे काही न्यू अपडेट सॉफ्टवेअर होतं ते देखील इन्स्टॉल करून तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे. त्यानंतर आता अद्वैतच्या समोर एक नवीनच खूप मोठा प्रॉब्लेम आलेला असतो. तो म्हणजे वन ग्रॅम सोन्यासाठी ज्या कलाने छान छान डिझाईन्स बनवलेल्या असतात त्या फाईलच करप्ट झालेल्या असतात. पूर्णपणे त्या फाईल तिथून डिस्ट्रॉय झालेल्या असतात. आणि हा प्रॉब्लेम समोर आल्यामुळे अद्वैत म्हणतो अगं खरे प्लीज केबिनमध्ये ये ना, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. परंतु कलाला खरंच वाटत नाही. तिला वाटतं हा जो प्रॉब्लेम ना लॉकसारखा राहून दे, मला माहिती आहे, उगीच नाटकं करू नको असं ती त्याला म्हणत असते. परंतु तो तिला फोनवरती समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. कला ऐकत नाही आणि त्याच्यासोबत येत नाही. कला म्हणते अरे चांदेकर काय लावलेस तू, मला काम करू दे ना, किती काम पेंडिंग आहे, माझं डिझायनिंगचं काम रिमेनिंग आहे असं ती त्याला सांगते. अद्वैत म्हणतो अगं तू प्लीज ये ना दोन मिनिट तरी, खूप मोठा प्रॉब्लेम झाला आहे. परंतु कलाताई कला त्याला काही योग्य असा रिस्पॉन्स देत नाही आणि अद्वैत बिचारा कंटाळून फोन ठेवतो. त्यानंतर पुन्हा एकदा तिला फोन लावतो आणि म्हणतो की अगं खरे खरंच खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे, ये तू इकडे. कला म्हणते मी येऊ शकत नाही. असं या दोघांचं डिस्कशन झालेलं आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि ॲक्च्युली यावेळेस खरंच प्रॉब्लेम झालेला असतो. त्याच्या सॉफ्टवेअरमधून ज्या काही डिझायनिंगच्या फाईल्स असतात त्या पूर्णपणे करप्ट झालेल्या असतात. आणि अद्वैतला फोनवर बोलत बोलत गौरव आणि एक एम्प्लॉई देखील तिथे आलेला असतो आणि त्या म्हणतात की अरे गौरव, आपल्या सरांचा डेटा जो होता तो पूर्णपणे करप्ट झालेला आहे आणि फाईलच कोणीतरी डिस्ट्रॉय केल्या आहेत. त्यानंतर तिला खरं वाटतं हे बोलणं ऐकल्यानंतर. अद्वैतने या दोघांना बोलवलेलं असतं की त्या फाईलचा प्रॉब्लेम नक्की काय आहे हे विचारण्यासाठी. अद्वैत त्यांना म्हणतो तुम्हाला माहीत झालं ना आता ह्या फाईल अशा कशा करप्ट झाल्या बरं, असं तो त्यांना जाब विचारतो. त्यानंतर गौरव म्हणतो की अहो त्या कला कला मॅडमनी बनवल्या होत्या ना, मग डिझाईन त्या पुन्हा बनवू शकतात ना, असं त्या दोघांमध्ये चर्चा झालेली आपल्याला पाहायला भेटत आहे. आणि अद्वैत हा खूप टेन्स असतो. इतक्यात कला देखील तिथे आलेली असते.